नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. IPL 2025 मध्ये प्लेऑफच्या चार टीम आधीच निश्चित झाल्या असल्या तरी आता प्लेऑफच्या रेसमध्ये नवा ट्विस्ट आला आहे. चेन्नई सुपर किंग्सने गुजरात टायटन्सचा पराभव केल्यामुळे मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स या संघांना गुड न्यूज मिळाली आहे. गुजरातच्या या पराभवामुळे मुंबई आणि पंजाब यांच्यात सोमवारी होणारा सामना जो जिंकेल तो टॉप 2 मध्ये जाणार आहे. टॉप 2 मध्ये राहिल्याने टीमला प्लेऑफमध्ये एक पराभव झाला तरीही फायनलला पोहोचण्याची आणखी एक संधी मिळते. त्यामुळेच टॉप 2 मध्ये राहण्यासाठी प्रत्येक संघ मेहनत घेत असतो. IPL points टेबलमध्ये गुजरात 14 सामन्यात 18 पॉइंट्ससह पहिल्या क्रमांकावर आहे, तर पंजाब आणि आरसीबीचे 13 सामन्यांमध्ये प्रत्येकी 17-17 गुण आहेत. मुंबईने 13 सामन्यांमध्ये 16 गुण कमावले आहेत. गुजरातचे लीग स्टेजमधले सगळे सामने संपले आहेत, त्यामुळे आता मुंबई, पंजाब आणि आरसीबीला टॉप 2 मध्ये पोहोचण्याची नामी संधी असणार आहे. मुंबईने पंजाबचा पराभव केला तर त्यांचे गुजरातेवढेच 18 पॉइंट्स होतील, पण मुंबईचा नेट रनरेट हा गुजरातपेक्षा जास्त आहे, त्यामुळे मुंबईचा टॉप 2 मधलं स्थान निश्चित होईल. पण या सामन्यात मुंबईचा पराभव झाला तर पंजाब 19 पॉइंट्ससह गुजरातला पिछाडीवर टाकून पॉइंट्स टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावर झेप घेईल आणि प्ले ऑफमध्ये टॉप 2 वर राहील. दुसरीकडे आरसीबीलाही टॉप 2 मध्ये यायची संधी आहे. आरसीबीचा शेवटचा सामना लखनौ विरुद्ध होणार आहे. या सामन्यात आरसीबीचा विजय झाला तर तेही 19 पॉइंट्ससह टॉप 2 मध्ये येतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.